नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण खंडोबाच्या जेजुरीत आलेलो आहोत. जेजुरी नगरपालिका 2025च्या प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे. जेजुरी शहरातील प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार यांच्या सभेत आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी सौ वर्षा रवींद्र कोशे.
तुम्ही कोणत्या पक्षातर्फे उभे आहात?
भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे निवडणुकीत आत्ता सध्या नगरसेविका पदासाठी उभी आहे.
कुठला प्रभाग क्रमांक तुमचा?
माझा प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये मी आत्ता सध्या आहे.
तुमच्या पक्षाचं चिन्ह काय?
कमळ.
तुमच्या प्रभागात कोण कोण उभे आहे आणि नगराध्यक्षपदासाठी कोण उभे आहे?
नगराध्यक्ष पदासाठी सचिनजी सोनावणे उभे आहेत आणि माझ्या सोबत सदानंद बारभाई म्हणून प्रभाग क्रमांक ब मधून उभे आहेत, 5 ब मधून उभे आहेत.
तुमच्या तिथं आता तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या पदावर काम केलं?
मी आत्तापर्यंत महिला मोर्चा म्हणून उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. हो, आणि आत्ता सध्या बेटी पढाव बेटी बचावमध्ये मी अध्यक्ष म्हणून काम करते.
तुमच्या प्रभागात महिलांसाठी कोणते पहिले प्राधान्य प्रश्न कोणते?
माझ्या प्रभागात महिलांसाठी पहिले प्राधान्याने प्रश्न म्हणजे त्यांच्या एरियामध्ये काही जागी अजून पाण्याची सेवा नाही आहे आणि लाईटची सेवा पण खूप कमी प्रमाणात आहे. तर माझा पहिलं काम तेच राहील की त्यांना ती गोष्ट मी मिळवून दिली पाहिजे.
तुमचं काय नाव?
नमस्कार, जय श्रीराम. मी रवींद्र प्रमोद कोशे, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, जेजुरी शहर.
आता तुम्ही प्रभाग क्रमांक 5मध्ये तुमच्या मिसेस उभे आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये कोणते प्रश्न आहेत आणि कशा पद्धतीने सोडवणार?
प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये सौ वर्षा रवींद्र कोशे ही माझी बायको आत्ता सध्या उमेदवारीसाठी उभी आहे भारतीय जनता पार्टी पक्षाकडून. तर ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लागू केली, त्यावेळेस माझी बायको जेजुरी शहर महिला मोर्चा उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होती. त्यावेळेस माझ्या प्रभागातील असंख्य महिलांचे फॉर्म माझ्या बायकोने भरले आणि आज त्यांना लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे. हे आमचं भारतीय जनता पार्टीचं काम आहे.
याच्या व्यतिरिक्त आत्ता सध्या राज्याकडून आणि केंद्राकडून मिळणाऱ्या ज्या काही योजना आहेत, जसे की आयुष्यमान भारत, आत्ता 5 लाखाची योजना देवेंद्रजींनी 10 लाखापर्यंत मर्यादा केलेली आहे, ती योजना, बांधकाम कामगार योजना आणि सर्वात महत्त्वाची योजना SRA प्रकल्प, पंतप्रधान
नरेंद्र मोदी साहेब,
ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडून मिळणारी पंतप्रधान घरकुल योजना, ही योजना मला माझ्या प्रभागात 100% त्या लोकांना पूर्ण करून द्यायची आहे.
जागा आहे का त्यासाठी?
त्यासाठी आम्ही जागेचाही एका ठिकाणच्या जागेचा विचार केलेला आहे. त्या जागेचं नाव मी आत्ता सांगू शकत नाही आणि त्याचा प्रस्तावही आम्ही तयार केलेला आहे. फक्त आणि फक्त तो वरून मंजूर करून आणणे बाकी आहे. आणि भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे की या लोकांच्या समस्या फक्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसच सोडू शकतात.
अशा प्रकारे केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. जेजुरी शहरात जेजुरीच्या मतदारांनी जर भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना निवडून दिले तर निश्चितच देशाचा आणि राज्याचा अधिकचा निधी जेजुरीच्या विकासासाठी आणता येईल, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी या उमेदवारांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.